आपलं ST आरक्षण आपल्या हक्काचं आहे. हे शब्द शब्द नाही की धनगर आरक्षण आमच्या हक्काचं, तर हे खरंच आपल्या हक्काचं आहे. ST आरक्षण आपल्या हक्काचं आहे. त्यामुळे सर्वांनी, आपण समाजातील सर्व बांधवांनी दीपक भाऊंना सपोर्ट करून आपल्याला ST आरक्षण मिळवून घ्यायचं आहे. जय अहिल्या, जय महाराष्ट्र.
आपला धनगर समाज जो आहे, महाराष्ट्रामध्ये 2.5 कोटी धनगर समाज जो आहे, तो आपण STमध्ये आहे, पण याच्यामध्ये आपल्याला आत्तापर्यंत STमध्ये घेतलेलं नाही, आरक्षण मिळालेलं नाही. आणि आज जे आपल्या गळ्यापर्यंत आलेलं आहे आणि आपल्यावर जो अन्याय झालेला आहे आणि त्याच्यामुळे काय झालं, अन्याय झाल्यामुळे आपण आज रोडवर उतरलो आणि रोडवर उतरून आपल्याला आंदोलन करायची पाळी आलेली आहे. तर आपलं जे आंदोलन आपण आज करतो आहे देवगावमध्ये, तर सरकारने आपल्या आंदोलनावर विशेष लक्ष देऊन पूर्ण महाराष्ट्रभर आणि आपल्याला लवकरात लवकर न्याय द्यायला पाहिजे. आणि आपल्याला जो धनगर समाज आहे, आपल्याला ST प्रवर्गामध्ये आपल्याला सामील करून आपले जे मागाचे समाज आहे याच्यावर आपल्याला लवकरात लवकर STमध्ये हे करून आपल्याला न्याय मिळवून द्यावा, अशी मी सरकारला विनंती करतो. आणि विशेष म्हणजे आपले पोलीस स्टेशनचं आपल्याला चांगलं सहकार्य झालेलं आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला त्यांनी अजून
खालावलेली आहे आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे आज चक्का जाम करण्याचा त्यांनी आदेश दिलेला आहे. तर आज महाराष्ट्रामध्ये चक्का जाम आंदोलन सर्वच ठिकाणी चालू आहे. तर सर्वांनी त्यांना सहकार्य केलेलं आहे. तर धनगर समाजासाठी STचं आरक्षण हे ऑलरेडी आहे, तर त्याची अंमलबजावणी बाकी आहे. तर शासनाला या आंदोलनाद्वारे सांगण्यात येत आहे की STच्या आरक्षणाची आहे, पण त्याच्यासाठी त्याची अंमलबजावणी करावी. STमध्ये काही नवीन नाही, STमध्ये धनगर समाज हा नवीन नाही, पण त्याची अंमलबजावणी करण्यात यावी.
जय मल्हार. आज आपण या ठिकाणी जो रास्ता रोको आंदोलन केलं आहे, हे माननीय दीपक सर बोराडे यांच्या आदेशानुसार केलेलं आहे. देवगाव रंगारी सर्कलमधील जो काही धनगर समाज बांधव या ठिकाणी जमा झालेला आहे, त्याबद्दल मी सर्व धनगर समाज बांधवांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आपल्याला जसा बोराडे सरांनी आदेश दिला होता की पोलीस प्रशासनाला सहकार्य करून हे आंदोलन करायचंय, कुठलाही म्हणजे कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात कुठे काही व्हायला नाही पाहिजे, कुठेही कुणाला त्रास न होता हे आंदोलन आपल्याला पूर्ण करायचं होतं. तसं आपल्याला पूर्ण देवगाव रंगारी पोलीस स्टेशनतर्फेही जे काही सहकार्य झालं त्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार. आणि यावेळी आता इथं जमलेल्या सर्वांना माझी विनंती आहे की बऱ्याच वेळापासून आपण आता हे इथं चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. भरपूर मागे आणि पुढे जर विचार केला तर एक 2-3 किलोमीटर पर्यंत आपण हे चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. खूप वेळ ट्रॅफिक जाम आहे. आता आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करून हे आंदोलन इथं थांबवू. मी समाजाच्या वतीनं सर्वांना विनंती करतो की त्यांनी साहेबांना निवेदन देऊन या ठिकाणी आंदोलन माघारी घ्यायचं आहे.